आणि तुम्ही दुसरं, तुम्ही काय म्हणाले, कोल्ड वॉर सुरू आहे. अरे, तुम्ही तुमचा TRP वाढवायला तुम्ही काही बातम्या देत सुटता, पण आमच्यामध्ये तसं काही नाही आहे, कोल्ड वॉर नाही आहे आणि आम्ही काही महाविकास आघाडी नाही आहे किंवा इंडिया अलायन्स नाही. आमचं कोल्ड वॉर किंवा आमचा वॉर जो आहे तो महाराष्ट्र विकास विरोधी लोकांच्या बरोबर आहे. विकासाला विरोध करणाऱ्या लोकांच्या बरोबर आमचं वार युद्ध असेल, कारण आम्ही विकासाचा अजेंडा घेऊन पुढे जातोय. त्यामुळे तुम्ही काही म्हटलं कोल्ड वॉर वगैरे तर कुठलंही नाही, आमचं सगळं थंडा थंडा कुलकुल आहे. त्यामुळे तुम्ही असं कधी आणि आमच्यामध्ये कधी असं कुठलंही कोल्ड वॉर नाही होणार ना काय हॉट वॉर होणार. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. आणि फक्त एवढंच आहे की तुम्ही एखादी बातमी वर्तमानपत्रात आली, लगेच तुम्ही चॅनलवर चालवता, पण आमच्यामध्ये तुम्ही काही केलं तुमचा TRP वाढवायला तरी आमच्या दोघांमध्ये.